आमच्या मुलांनी का मुंबईमध्ये नागपूरमध्ये नोकऱ्या करायच्या अध्यक्ष महोदय? अरे नाही, पंधरा लाख कोटीपैकी पन्नास हजार कोटी तर त्या पश्चिम विदर्भात द्या. विदर्भ नागपूर नंतर गडचिरोली डेव्हलप होते आहे उद्योगाच्या ह्याच्यात, झालाच पाहिजे. बाकीच्यांचं काय? आणि मग अशा पद्धतीने केव्हा विचार करणार अध्यक्ष महोदय आम्ही? तेव्हा दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न पाहतो आम्ही. आणि जर त्या कृषी बदला तो जळगाव जामोद असेल, अकोट असेल, तेल्हारा असेल, वाशिम असेल, हे जो भाग आहे तो दुर्लक्षित राहिला अध्यक्ष महोदय. देऊळगाव असेल, सिंदखेड राजा असेल, मोझरी असेल, हे भाग दुर्लक्षित राहिला अध्यक्ष महोदय. आमच्या मुलांनी का मुंबईमध्ये नागपूरमध्ये नोकऱ्या करायच्या अध्यक्ष महोदय? कधीतरी सारासार विचार करावा लागेल. अरे नाही, पंधरा लाख कोटीपैकी पन्नास हजार कोटी तर त्या पश्चिम विदर्भात द्या. दोन तीन इंडस्ट्री तुम्हाला सांगता येत नाही. अकोल्यामध्ये जर एखादी पन्नास हजार कोटीची इंडस्ट्री अध्यक्ष महोदय झाली तर बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ आणि अमरावती पाचही जिल्ह्याचे मुलं तिथं नोकरीला जाऊ शकतात अध्यक्ष महोदय. सेंट्रलाइज अकोला होऊन जाते अध्यक्ष महोदय. पाचही जिल्ह्याचे मुलं शंभर पन्नास किलोमीटरवर राहतात पाचही जिल्हे, त्यामुळे पन्नास शंभर किलोमीटर अंतर जाणे त्यांना परवडते मुंबईत आल्यापेक्षा. कधी विचार करा अध्यक्ष महोदय आपण की पन्नास हजार कोटी एखाद्या लाखाची इन्व्हेस्टमेंट पश्चिम विदर्भात केली पाहिजे. मागास राहिलेला आहे आणि त्यातही बुलढाणा, वाशिम आणि अकोला या तीन जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री नावच नाही. काही कोणाचं दुर्लक्ष आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आमची पूर्ण फोकस अध्यक्ष महोदय विश्वास आहे देवेंद्रजीवर.